नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये पुढे आपल्याला असं पाहायला मिळालं की नंदिनी निर्दोष आहे आणि खरा गुन्हेगार कोण आहे त्याने एखादा पॉईंट तरी मागे ठेवला असेल. आता हे सर्व शोधण्यासाठी एक मीटिंग अरेंज केलेली असते. त्यासाठी जीवा आणि पार्थ नंदिनीच्या रूममध्ये येतात. नंदिनी म्हणते काव्या कुठे आहे? इतक्यात काव्या हातामध्ये सँडविच घेऊन येते. मी तुम्हा सर्वांसाठी सँडविच बनवलेले आहेत. त्यावरती पार्थ तिला टोमणा मारतो. सगळे हसतात आणि पुन्हा नंदिनी इमोशनल होते. तर काव्या नंदिनीच्या पाठीमागे ढाल बनून उभी आहे असं सर्व काही सुरू असतं. इकडे आपण पाहत आहोत की आता पार्थ म्हणतो कोणताही गुन्हेगार हा परफेक्ट नसतो. त्याने गुन्हा करताना एखादा तरी क्लू, एखादा तरी पॉईंट त्याने मागे ठेवलाच असेल, असं सर्व काही त्यांचं डिस्कशन सुरू असतं. इकडे आपल्याला पाहायला भेटते की नंदिनी म्हणते असा एक तरी धागा आपल्या हातात लागायला हवा आहे की ज्याने गुन्हेगार कोण आहे त्याच्यापर्यंत आपल्याला पोचता येईल, असं डिस्कशन.